इंग्लिशमध्ये त्याला star gazing at summit असं म्हणतात. इथे मोबाईल, कॅमेरा काहीही न्यायचं नव्हतं. वाट दाखवणारे अगदी मंद असे दिवे सोडल्यास कुठल्याही कृत्रिम भगभगीत प्रकाश दिव्यांशिवाय आम्ही काजळकाळ्या अंधारात चालत एका छोट्या टेकडीवर पोचलो. इथे मार्गदर्शकांनी मोठमोठ्या टेलिस्कोपमधून वेगवेगळे तारे, नक्षत्र, ग्रह दाखवायला सुरुवात केली. खरं तर तो बोलत होता त्यातला एक शब्दही कळत नव्हता. आकाश वाचनात अगदी निरक्षर असलेल्या मला तिकडे लक्ष द्यायला वेळ कुठे होता? माथ्यावर काळ्या आभाळात हजारो, लाखो नव्हे कोटी कोटी चमकणारी फुलं फुलली होती. एखाद्या राणीने आपल्या दागिन्यांपैकी लखलखणारी रत्न उधळून द्यावीत असं वाटलं. इतकं काव्य समोर असताना ग्रहताऱ्यांचं वय, त्यांची नावं, पृथ्वीपासूनचं अंतर, प्रकाशवर्ष, इतक्या रुक्ष गोष्टी हव्यातच कशाला?